नमस्कार, आम्ही इयत्ता सहावीचे विद्यार्थी सादर करीत आहोत एक पथनाट्य, ज्याचे नाव आहे साक्षरतेचे द्वीप.
अरे रे, हे काय लिहिलंय बरं? मला तर वाचताच येत नाही.
काय समृद्धीताई, एवढं काय घाबरताय? द्या मला तो कागद, मी सांगतोय.
हो हो, वाचून दाखव बरं.
यात लिहिलंय की सरकारकडून तुम्हाला मोफत पैशांची योजना मिळते, पण आधी तुमचा अंगठा इथे मारा, म्हणजे पैसे माझ्या खात्यात येऊन मी तुम्हाला देईन.
अरे वा, किती छान योजना आहे.
थांब समृद्धी, मला काहीतरी घोटाळा वाटतोय.
हो, हा धनंजय काही साधा नाही, सर्वांना फसवतो.
यात कुठलीही पैसेवाली योजना नाही. यात असं लिहिलंय की तुमच्या जमीन विक्रीची परवानगी द्यावी.
काल मी माझी जमीन गमावली असती का?
जर आपण जर आपण शिकलो तर आपल्याला कोणीही फसवू शकत नाही.
तू माफ करा मला, लोभाने माझं डोकं फिरलं होतं. चूक झाली माझ्याकडून.
आता तरी शिका. साक्षर झालात की कोणी तुमचं नुकसान करू शकणार नाही.
हो, मी आजपासून शाळेत जाईन, शिकेन आणि दुसऱ्यांनाही शिकवेन.
शिक्षण हा
हाच खरा उजेड आहे.
साक्षर व्हासुरक्षित राहा.
धन्यवाद.
शिक्षण हाच खरा उजेड आहे. साक्षर व्हासुरक्षित राहा.
बस.